हाय, नमस्कार. आज प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज रविवार आहे आणि आज म्हणलं काय स्वयंपाक करावं. आणि आज म्हणजे अजून मी काय आवरले नाही, आंघोळ वगैरे झाली, स्वयंपाकाची तयारी करायची आहे. तर म्हटलं ऑलमोस्ट काय स्वयंपाक करायचं, तर नाही का म्हणलं आज सुकटची चटणी करावं. तर तसंच म्हणलं तुम्हाला पण दाखव आज मी कशी साधी सिंपल नाही का रेसिपीमध्ये सुकटची चटणी करणार आहे आणि ते तुम्हाला दाखवते मी. म्हणजे काय माहिती आहे का, फक्त कांदा टमाटर टाकून सुकटची चटणी करणार आहे. तर चला मग बघू. तर एवढे टोमॅटो दोन आणि एवढे कांदे कापून घ्यायचे आपल्याला. आता ह्यांचा फोन आला होता की काय करणार आहे भाजी, तर मी म्हणलं सुकटची चटणी करणार आहे. तर ते म्हणले सुकटची चटणी करणार आहे तर एक काम कर, तुझ्यापुरतं कर, म्हणजे नाही का मला सुकटची चटणी आवडते ना, तर आणि मुलं तर काय कोण खात नाही तुम्हाला तर माहिती आहे, तर सुकटची चटणी माझ्यापुरतं करणार आहे. आणि ते म्हणले थोडंसं रस्सा बनव नाही का, रस्सा सुकटची भाजी बनव म्हटले. तर आता बघा आता चेंज झालं, तर बरं झालं लवकर फोन करून विचारले म्हणून मी. तर आता काय करते, थोडंसं रस्सा भाजी करते आणि थोडीशी चटणी करते. तर इलाज नाही, आता एवढंच तुम्हाला दाखवले तेवढंच बघू आता आपण. हे बघा कांदा टमाटर टाकले, आता याच्यात सुकट टाकून घेणार आहे आणि थोडंसं रस्सा भाजी बनवणार आहे. सुकट आहे ना नेहमी तेलात टाकायचं बरं का, जेणेकरून आहे ना म्हणजे वाशाळ वगैरे वास येणार नाही म्हणून. आता हे चमच्याने टाकणार आहे. माझ्याकडं तर मोबाईल पकडायला स्टँड नाही आहे आणि कोण नसल्यामुळं ना मला तर लई प्रॉब्लेम होतो. तर मग आता ही भाजी बनवते डायरेक्ट तुम्हाला दाखवते आता. तर आता सुकटची चटणीची तयारी चालली आहे बघा. कांदा लाल करायला टाकलेला आहे. पहिलं कसं कांदा लाल करून घेतला ना म्हणजे कसं चटणीला चव येते. आणि रस्सा पण सुकटची चालेल झालेलेच आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा रस्सा सुकट, आणि इथं बनवते मी चटणी. थोडंसं कांदा मीठ टाकलेलं मी ह्याच्या आतमध्ये. मीठ टाकलं ना म्हणजे कांद्याला पण जरा चव येते. बघा आता सुकट वगैरे टाकले, आता मसाला टाकते आपल्याला जसं पाहिजे तसं, आणि थोडंसं हळद. आता हे मस्तपैकी परतून घेते तेलातच. थोडंसं चिकन मसाला टाकायचं, थोडंसं मॅगी मसाला पण टाकायचं बरं का, छान होती भाजी. बघा रस्सा भाजी पण आपली तयार, आणि इथं सुकी मस्तपैकी झालेले आहे सुके तिखट आपलं काय सुकटची चटणी. हे बघा मस्त झाली ना, एक नंबर. थोडीच बनवले पण वीस मिनिटात तयार.
तोंडाला पाणी सुटलं का नाही? चला तर मग बाय बाय. कारण आता ऑलमोस्ट भाजी पण झालेली आहे आणि रस्सा पण भाजी झालेली आहे. गॅस बंद करून टाकते. हे बघा, तर आता राहिले चपात्या, तर चपात्या करून घेते मी माझं. चला तर मग बाय बाय.